राष्ट्रीय विज्ञान दिनाचा औचित्य साधून श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील या प्राथमिक शाळेत नुकतंच विज्ञान प्रदर्शन संपन्न झालं प्रदर्शनाचं उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रीतम साळुंखे उपाध्यक्ष कांची चंद्रस व सर्व सदस्यांच्या उपस्थितीत व मान्यवरांच्या शुभ हस्ते रोपाला पाणी घालून करण्यात आलं सदर प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी सुंदर व वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासणारी विविध साधनं व उपकरणं सादर केली होती यामध्ये प्रामुख्याने सोलर सिस्टम अग्निप्रतिरोधक ऑटोमॅटिक मशीन पाण्याची बचत व्हॉल्कॅनो हायड्रोलिक डिव्हायडर ब्रिज चांद्रयान जलशुद्धीकरण आधुनिक शेती पाण्याची घनता पवन ऊर्जा पाण्यातील आग वॉटर ए टी एम हायड्रोलिक कटर होलोग्राम अशी उपकरणं विद्यार्थ्यांनी तयार केली होती यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्य ज्योती मोरे पल्लवी पुजारी कविता माने पौर्णिका पौर्णिमा कांबळे तसेच सागर मोरबाळे सौ पुजारी सौ अष्टपुत्रे सौ अमरजा पुजारी सौ श्री तांबोळी सौ व्यासमीन शेख सौ कोडणीकर सौ कंदले सौ पुजारी सौनंद गावे सौ पुजारी संतोष पेटकर सौ मोरे सौ मोरे मॅडम इत्यादी पालकवर्ग उपस्थित होते प्रदर्शन यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मुख्याध्यापिका विजया पाटील मॅडम मधुकर काळेल मीनाक्षी हेगांना मनीषा लठ्ठे अश्विनी कबुरे पद्मश्री नाईक उदय गायकवाड यांनी परिश्रम घेतलं सदर प्रदर्शनातून विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाला चालना मिळाली विद्यार्थ्यांच्या नवनवीन कल्पनांना वाव मिळाला अशा पद्धतीच्या भावना अनेक पालकांनी यावेळी व्यक्त केल्या